अरे अबू आझमी गेल्या अनेक वर्षापासून आपल्या देशात महाराष्ट्रात या देशात महाराष्ट्रात तो मोठा झाला आणि तो औरंगजेब हा चांगला प्रशासक आहे असा मानणारा अबू आझमी, ज्या औरंगजेबनी अख्ख्या देशाचं हिंदुस्थानचं दैवत, आमचं दैवत धर्मवीर संभाजीराजेची ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने हत्या केली, त्या औरंगजेबची बाजू मांडतोय. अशा अबू आझमीवर लवकरात लवकर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला विधानसभेतून निलंबित केलं पाहिजे. कालच महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी त्या अबू आझमीला निलंबित केलं पाहिजे, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून अख्खं सभागृह त्यांनी हे केलं आहे. म्हणून आज पुणे शहर शिवसेनेच्या वतीने लवकरात लवकर सी पी ऑफिसला जाऊन आम्ही या अबू आझमीवर, या हरामखोरावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आम्ही सर्व जण पुणे शहराचे सर्व शिवसैनिक, सर्व मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतोय की अबू आझमीला लवकरात लवकर निलंबन केलं पाहिजे, त्या महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून त्याला हाकलून दिलं पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी आहे. त्याच्या लवकरात लवकर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
अबू आझमीनी म्हटलंय की माझ्या बोलण्याचा विपर्यास केला गेला. जेव्हा कोणी महाराजांविषयी असं वक्तव्य करतात चुकीचं, त्यांना मात्र पोलीस प्रोटेक्शन वगैरे दिलं जातं. मग त्यांचा रोख राहुल सोलापूरकर होता का?
नाही नाही आज अबू आझमीने आत्ताच नाही तर अनेक वेळा असे वक्तव्य त्या देशात महाराष्ट्राच्या जनतेचे मन दुखावलेलं आहे. अशा अबू आझमीला तर ह्या देशातून हाकलून दिलं पाहिजे हरामखोराला आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. पाक सारख्याची बाजू मारणारे अबू आझमीला लवकरात लवकर या विधानसभेतून निलंबित केलं पाहिजे.
अबू आझमीला मनसे स्टाईल उत्तर देणार का? कारण त्यांनी
नक्कीच या अबू आझमीला मनसेपेक्षा चांगल्या पद्धतीने, शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही सर्वजण त्याला चांगल्या पद्धतीने उत्तर आम्ही देऊ.
कारण सभागृहामध्ये जेव्हा मराठी शपथ घेतली तेव्हा.
सभागृहात उत्तर चालूच आहे, पण आम्ही काही जण वेगळ्या पद्धतीने शिवसेनेने शिवसेना स्टाईलनी आम्ही अबू आझमीला उत्तर दिल्याशिवाय राहणार.